मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वाठार या मैदानामध्ये. वाठार मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, मानघरकरांचं वादळ पण गटपास झालंय. आज सरजा सोबत पळायला जावेद भाईच्या. आज चांगलं नियोजन केलेलं तुम्ही का पायऱ्यास शेटने, है का ना?
हो.
गाडीला स्पीड लागले का हो?
पहिली गाडी आता सेमीला अजून.
चांगली पाहिली ना गाडी?
हा.
वादळ तिकडून मुंबईवरूनच आला इकडं आज.
नाही नाही, इथंच आहे.
गाठावच आहे. होय, काय नाव आहे बैलाच या?
इंद्रा.
इंद्रा. इंद्रा कुठल्या गावचा आहे?
कासार शिंबे.
कासार शिरंबे. त्याच्यासोबत कुठला पळाला?
मोन्या कासार शिंबे.
होय, आज दहाव्यात गटपास झालाय.
हो.
आज चांगलं नियोजन केलंय मग हा?
नियोजन केलं चांगलं.
बैल चांगले आहेत ती. आज गटपास झालाय.
हो.
शो ह्याचं नाव काय?
मोन्या.
मोन्या. हे कुठल्या गावचा?
कासार शिंबे.
कासार शिरंब्याचा मोन्या. घरचीच गाडी आज पळाली. मग चांगलं नियोजन केलंय तुम्ही, आहे का ना? घरचे नियोजन कमी राहते ते आजकाल.
आमची घरचीच पळवायची म्हणजे.
होय.
पहिले चांगली जपून पळते ती.
हा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडीकराचा लक्ष पण गटपास झालाय. आज नवव्या गटात पळाला. आज अं, कोण नियोजन केलेलं आहे?
नियोजन मा- स्वतः मालकानेच केलं.
मालकानेच केलेलं आहे?
मालकानेच केलं.
होय. आज चांगली गाडी पाहिली तुमची, आहे ना? आज माहिबिया सोबत नियोजन केलेलं. आज मोठं नियोजन होतं. मालक आले नाही ते?
मालक नाहीत, मालक तिकडे अमरावती.
होय, तिथं असतो का शिरसवडीत?
लक्ष आहे आपल्या लखन बिकनला त्यांच्या बरोबर पळाला.
होय, चाळीस चाळीस लक्ष. मित्रांनो, फेमस बैल आहे, त्या भागात फेमस आहे ना?
त्या भागात टॉप टेन.
आंधळीकरांचा सुलतान पण गटपास झालाय. बैल फायनलला हा भरपूर राहिलेला आहे. बैल जाईल तिथं बघा येपस आहेत सगळं. त्यासोबत ही वासरू पाहायला वाटतं. सहाव्या गटात गटपास झाले. आज त्या वासराचं नाव काय हो?
राजा, राजुरीचा राजा.
राजा होय.
हा, राजा.
कुठल्या गावचा?
राजुरीचा.
राजुरीचा.
राजुरी फलटण.
बैल तुमचा जाईल तिथं राहतो फायनल का हो?
हा, फायनल राहतो.
सुलतान.
हा, सुलतान बी राहतो की.
आहे का ना?
हा, जातो जिथं जाईल तिथं.
त्या वासरात झालं का फायनल अजून?
हा, चालतंय की.
कुठलं?
आमच्या भागात चालतंय.
होय.
राजुरी भागात म्हणजे एक नंबरचा मानकरी आहे तो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
जिथं जाईल तिथं गट काढून अं, येणारच.
होय.
हा, कसली गाडी असू द्या, गटाला गाडी कसली मारणार तो.
मित्रांनो, जावेद मुल्ला तांबे यांचा सर्जा पण गटपास झालाय. आज अकराव्यात गटपास झालाय. आज अकराव्यात गाडी पळाली ना? आज कुणावर केलेलं पायऱ्याचं नियोजन? मानकरच्या वादळ सोबत होता. आज नियोजन मोठं केलंय मग. कसं काय, भागातलं मैदान आहे त्यामुळं.
हो.
नाही, तुमचं नियोजन काय मोठं असतं. बैल काढला की नियोजन मोठंच आहे का ना?
काम झालं पाहिजे.
काम आल्यासारखे राहिले पाहिजे फायनलला. नंबर काय, एक नंबर दोन किती बी करू, आहे का ना?
मित्रांनो, अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल पण गटपास झालाय. आठव्यात आज गटपास झाला. आज भरपूर दिवसांनी दिसला. पायातला काय चिखल काढताय काय?
हो, चिखल जरा अडकला.
होय. आज कोणाबरोबर नियोजन झालेलं?
लाला पाटल्याचा सुपण्या सोने.
सोन्या बरोबर तात्यांचा त्या आहे ना?
हो. हा. हो.
आज हे पहिल्यांदाच नियोजन केलं असं.
हो, पहिल्यांदाच.
आज लय दिवसात ना मैदानात आला.
लई दिवसात ना जरा बैल आजारी, त्यामुळं.
हा होय.
हम्म.
पहिलवान अजून नाही खट झाला.
झालाय पहिलवान फिट.
हा,
आता फेरा देऊन मग परत मैदानात काढा सांगितलं डॉक्टर.
आता कुठल्या तेवीस ला काढताय काय?
नाही, आधी फेरा देतोय, कसा कसा करतोय बघायचं, मग काढ.
होय.
हो.
मित्रांनो, उदय दादा जे पी पाटील होगलेवाडीकरांचा तेजा पण गटपास झालाय, सेमीसाठी पात्र ठरला. आज भैया कोणासोबत पळाला होतो?
आज माणिक इस्लामपूर.
पेठ नाका समीर भैयाच्या माणिक सोबत का?
हा, पेठ.
आज भागातलं मैदान आहे, बैल राहायला पाहिजे फायनलला.
हो. नाही राहणार तिथं.
गाडीला लागली का गती?
हो, लागली की एक ते दोन नंबर गटात एक गाडी पळली.
एकटीच गाडी पहिली आज.
हो.
चांगली मग गाडीची दहशत झाली आहे का ना?
हो.
मित्रांनो, समीर भैया इस्लामपूर पेठ नाक्यांचा माणिक पण गटपास झाला, दुसऱ्यात गटपास झाला. भैया आज कोणाबरोबर पळाला हो?
होगलेवाडी त्याच्यासोबत.
ओगलेवाडीचा तेजा त्यांचा आपल्या दादांचा का? चांगलं नियोजन केलेलं आज भागातलं मैदान असल्यामुळं लवकर गाडी पळाली की आराम पाहिला आहे का ना? आज ऊन लय आहे का हो?
आज ऊन दे पावसाचं वातावरण.
वातावरण आहे, झालं पाहिजे मैदान खटकाव. मित्रांनो, शेवाळाबांचा बावऱ्या पण गटपास झाला, आज सहाव्या गटात गटपास झाला. आज तात्यांच्या वासराबरोबर नियोजन होतं ना, आहे ना? चांगली गाडी पाहिली आज सहाव्यात.
हा, चांगली पळाली.
पहिल्यांदा गाडी पाहिली की आराम भेटतो का हो?
हो, आराम.
टेन्शन नाही पाहिलाच ना. आल्या आल्या तुम्ही नोंदवत असता गाडी.
हा, आले आले नोंदवली.
आता काय काय लोक नाही ते नोंदवत लोक, नोंदवलेला फायदा आहे लवकर का हो? बैलाला आराम भेटतो आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. बाया कुठल्या गावचा बैल आहे हो?
हा, यवतमाळ.
यवतमाळचा आहे होय?
हा, यवतमाळ हिवरा संगम तालुका.
आज गटपास झालाय, सहाव्यात गटपास झालाय ना?
नाही, तिसऱ्यामध्ये गटपास झाला सर्जासोबत.
तिसऱ्यामध्ये ना? कुठला सरजा?
निंबाळकर सरांचा सर्जासोबत.
होय, निंबाळकर सरांच्या सरजा सोबत नियोजन केले होय आज.
हा, पहिले पहिले एकदा पळाली होती गाडी सर निंबाळकर सरजा सर्जासोबत फुरसुंगीला.
गाडीची सुट्टी पाहिली ना? कुठं? फुरसुंगीला.
हा, तेव्हा गटाला मात खाल्ला होता.
होय. हम्म.
चार पल्ले पळून बैलांना सेमी क्वार्टर फायनलला एक नंबर केला होता तेव्हा.
होय
हम्म. पक्षाभर टाकली होती नंतर दुसऱ्या पल्ल्याला गाडी.
होय. मित्रांनो, तात्यांचा संभा पण गटपास झाला आज, सहाव्या गटात गटपास झाला. तात्या नमस्कार.
नमस्ते या.
संभा गटपास झाला.
हो, झाला गिफ्ट.
आज नियोजन कोणासोबत केलेलं?
आबांच्या बरं, आमच्या शेवाळ्याबांच्या बावऱ्या बरं, बावऱ्यानं संपायची
बावऱ्या संग आहे नियोजन. आज लय कट केलं तुम्ही,
घरची गाडी आपली आहे आपण.
है का ना?
हो
आणि भागातलं तुमच्या मैदान आजचं
हो, आपल्या कराड तालुक्यात मोठं मैदान आहे, चांगलं मैदान,
चांगलं मैदान आहे ना? किती वर्ष झाले मैदान भरावते ते?
जुनच आहे मैदान, आहे, जुनच भरती.
होय.
हो
आज दोन्ही पण बैल आणले ते.
हो, सरजाय पाहुण्यांच्या पहिला बरं आकाशीच्या.
हा
हम्म, बाबू बरोबर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, निंबाळकरांचा सर्जा आणि सुंदर दोन्ही पण आज गटपास झाली ती. आज बाया एकटाच बसलायच?
हा, ते दुसरा बैल सोडायला गेले ते.
होय.
हो.
दुसरी कुठली बैल आणली ती आज?
हे एवढी दोनच, तो एक गावातला बैल आहे.
गावातला होय. नाना पण तिकडेच गेले होय.
हो, ते गाडी होते म्हणून.
गाडी बघितलीस का आज? पग चांगली पाहिली ना?
हो. हो, सुट्टीला आम्हीच असतो खाली.
सुट्टीला तो असतो. चांगलं डेअरिंग आहे मग तुझा.
आता छोटी मुलं यायला लागलीत ना क्षेत्रात या, मला लहान मुलांनी आवड आहे, त्यामुळे या क्षेत्रात.
पारखी पोरं ना. हम्म. मित्रांनो, बकासूर पण गटपास झालाय आज. शाहीर सोबत पळाला आनंद आप्पांच्या.
या लवकर लवकर या इकडे.
बकासूरचे फॅन पण आले ते. नमस्कार.
नमस्कार.
आज शाहीर सोबत नियोजन केलेलं ना?
हो.
आज गाडी चांगली पळाली, सुट्टी गाडी पाहिली ना, अनाउन्समेंट पण करत होते. आज गर्दी आहे का हो बकासूरला बघा?
लय गर्दी आज तर.
लय त्रास आहे ना?
हा.
ही बांधायला लागते रश्या का हो?
आता पब्लिक पण आता जवळ येते, त्याला पण आराम नसतो बैलाला पण, त्याच्यामुळं.
हा, त्याच्यामुळे ना. ते बकासूरचं फॅन बघते ती घ्या. वासुदेव पण आहे ती, वासुदेव सगळीकडे येते. बकासूरला बघायला आली ती वासुदेव आज आहे ना?
बा रस्सी नको पकडू इथं, रस्सी काय
उद्या बाय फोटो काढाय. मित्रांनो, महिबे पण गटपास झाला आज. आज शिरसवडीच्या चाळीस चाळीस लाखच्या सोबत पाहिला नवव्या गटात. आज गाडी चांगली पाहिल्या काय का ना?
हो.
मैदानात चर्चा चालली, माहिब्याला स्पीड लागले आज. हा, चांगलं लागलंय ना?
चांगलं स्पीड लागलं.
आज गाडी राहिली पाहिजे फायनलला मग, कारण पब्लिकचा आवडता बैल एक तर लय दिवसात दिसलाय मैदानात. मायब्या कमी असतो आता. मायब्या बाहेर काढला की फायनल राहतोय का हो? आता तीन चार फायनल घेतलं किती ना?
चार सलग
सलग चार ना?
सलग चार फायनल.
आहे ना? परत पहिल्या गत गती घ्यायला लागला.
आज पाहिला चांगला पहिल्या.
आज चांगला पळाला.
मित्रांनो, जुळेवाडीकरांचा राजा पण गटपास झाला आज वाठार मैदानात. कितव्या गटात पळाला हो राजा?
चौथ्या.
चौथ्या गटात गटपास झाला. नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा संग पायरा केलेला?
संभाजीनगरचा राम आहे.
हे नवीन नियोजन आज केलेलं ना?
नवीन नियोजन आहे.
किती दिवसात आज बैल बाहेर काढला हो?
बैल चौ चार दिवसात काढले.
चार दिवसांनी काढला ना? आज मैदानात चांगली चांगली बैल आलीत का?
हो, सगळी चांगली.
ही पायरा कसा वाज जमवला?
पायरा लई दिवस झालं मागे लागली.
हा.
लक्कांचा पायरा झाला होता.
हम्म.
जरा बैल आजार असल्यामुळं कॅन्सल केला, त्यांचाच बैल आहे तो दुसरा.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, मदन पैलवान यांचा शाहीर पण गटपास झालाय आज. शाहीर पळाला आज, मोठं नियोजन केलेलं, बकासूर बरं पळाला आहे ना?
होय.
आज महाराष्ट्राच्या लाडक्या बैला बरं पळालाय.
होय.
तात्या, तुम्ही कायम आहे संग गाव. तात्या घरी गेल्यावर अं, झोप निवांत लागत असेल गाव, आहे का नाही?
उठवा येते मला साहेब.
उठवा येते दिवस.
फोनवर फोन.
आता दिवसभर इथं थांबायचं म्हणलं, ह्या वय वय किती आता तात्या?
होय, तरी पासष्ट.
पासष्ट वयात म्हणजे आत्ताचे पोरे जर टिकणार बी नाही त्या, आहे का नाही? ही वासुदेव इकडे फिरते ती सगळ्या मैदानात.
मग फिरायला नको काय?
बैल बघायला आलाय वासुदेव का कशाला आलाय नक्की तुम्ही इकडं?
आम्ही बकासूरला बघायला.
बकासूरला बघायला आलाय.